नमस्कार, श्री Swami Samarth, जय जय Swami Samarth. आजचा व्हिडिओ सर्व स्वामी भक्तांसाठी आहे आणि विशेष करून जे नवीन स्वामी भक्त आहेत त्यांच्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. बऱ्याच जणांच्या मनात प्रश्न असतो की स्वामींची नित्यसेवा कशी करावी, कधी करावी आणि नित्यसेवेमध्ये काय काय करावं, म्हणजे तारक मंत्राचं वाचन किती वेळा करावं किंवा स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय नक्की कोणते वाचावेत किंवा गुरुचरित्राचा 14वा अध्याय वाचावा का, 11 माळी जप करावा का, असे अनेक प्रकारचे प्रश्न असतात. आणि बऱ्याच जणांना ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ज्या नित्यसेवेमध्ये येतात त्या करायला वेळ नसतो किंवा करायला जमत नाही. तर स्वामी अजिबात सांगत नाहीत की तुम्ही माझी ही सेवा करा मग तुम्हाला हे फळ मिळेल, माझी ती सेवा करा मग तुम्हाला ते फळ मिळेल. खरं तर तुम्ही स्वामींची नित्यसेवा नाही केली तरीसुद्धा चालेल, तुम्ही स्वामींचा 11 माळी जप नाही केला तरीसुद्धा चालेल, तुम्ही गुरुचरित्राचं तुम्हाला पारायण करता येत नसेल किंवा 14वा अध्याय वाचायला सुद्धा तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही तेही नाही केलं तरी चालेल. बऱ्याचदा घरातल्या कामांमुळे किंवा ऑफिसच्या कामामुळे आपल्याकडे पुरेसा वेळ नसतो पारायण करण्यासाठी सुद्धा किंवा जप म्हणजे माळेने जप करायला सुद्धा आपल्याकडे वेळ नसतो. तर या इतर ज्या मी आत्ता सर्व गोष्टी सांगितल्या त्या तुम्ही नाही केल्यात तरी चालेल, फक्त तुम्ही नामस्मरण करा. खरं तर स्वामी नामातच इतकी शक्ती आहे की तुम्हाला हे सगळं केल्यानंतर सुद्धा काही फळ मिळणार नाही, पण जर तुम्ही नामस्मरण केलं तर तुम्हाला ह्याचं फळ नक्कीच मिळेल. तुम्हाला जी गोष्ट तुमच्या मनात आहे ती फक्त आणि फक्त नामस्मरणामुळेच तुम्हाला मिळू शकते, कारण नामस्मरणामध्ये इतकी शक्ती आहे जी अशक्य गोष्टसुद्धा स्वामी आपल्यासाठी शक्य करणार आहेत. खरं तर नामस्मरण करण्यासाठी कुठल्याही योग्य जागेची किंवा योग्य वेळेची काहीही आवश्यकता नाही आहे. तुम्ही कोणत्याही वेळी कोणत्याही ठिकाणी तुम्ही ज्या अवस्थेमध्ये असाल त्या अवस्थेमध्ये तुम्ही हे नामस्मरण करू शकता. मग ते उठता बसता खाता पिता येता जाता, तुम्ही ऑफिसला जात असाल तर ऑफिसमध्ये जाताना तुम्ही रिक्षामध्ये असाल, ट्रेनमध्ये असाल, बसमध्ये असाल तेव्हा तुम्ही नामस्मरण करू शकता. त्यानंतर तुम्ही घरातली गृहिणी असाल, घरातली कामं करताना, मुलांचं आवरताना, डबा बनवताना, इतर घरातली जी काही कामं येतात ती सर्व कामं करताना सुद्धा तुम्ही नामस्मरण करू शकता. त्यासाठी कोणत्याही अध्यायाचं वाचन करायची गरज नाही आहे, पारायण करण्याची सुद्धा गरज नाही आहे किंवा इतर कोणतीही नित्यसेवा तुम्ही करू नका, फक्त नामस्मरण करा. आता नामस्मरणामध्ये इतकी शक्ती आहे की तुम्ही अपवित्र जागी जरी तुम्ही नामस्मरण केलं तर ती सुद्धा जागा पवित्र होणार आहे. कारण नामस्मरण हे तुम्ही अपवित्र जागी करताय याचा अर्थ तुम्ही ती जागासुद्धा पवित्र करताय. तुमचं मन तर पवित्र होतंयच आणि नामस्मरण जेव्हा आपण करायला लागतो त्यावेळेला खऱ्या अर्थाने स्वामी त्यांची सेवा आपल्याकडून करून घेतायत, कारण नामस्मरणामध्ये सर्व काही शक्ती दडलेली आहे. नामस्मरणामुळे तुम्हाला हवी ती गोष्ट तुम्ही मिळवू शकता. तुम्ही कोणताही संकल्प करू नका, काही करू नका, फक्त नामस्मरण करा. श्री Swami Samarth, जय जय Swami Samarth. तुम्हाला ज्या नामाचा जप करायचा असेल त्या नामाचा जप करा. त्यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारची जपमाळ वापरण्याची गरज नाही आहे किंवा तुम्ही एखाद्या प्रवासामध्ये असाल किंवा कुठेही असाल त्यावेळेला आपण जपमाळ वापरूसुद्धा शकत नाही. मग अशा वेळेला तुम्ही फक्त मनातल्या मनात स्वामींचं नाम घेत राहा बस. त्यानेच तुमच्या सगळ्या इच्छा, तुमच्या सगळ्या गोष्टी ज्या तुम्हाला हव्या असतील त्या तुम्हाला सगळ्या मिळणार आहेत. तर त्यासाठी फक्त आणि फक्त नामस्मरण करा. स्वामी नामातच इतकी प्रचंड शक्ती आहे, तुम्हाला हवी ती गोष्ट तुम्ही फक्त आणि फक्त नामस्मरणानेच मिळवू शकता. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth. जर तुमच्याकडे पुरेसा वेळ आहे तर तुम्ही नक्कीच स्वामी सेवा नित्यसेवा करा. पण जर तुमच्याकडे पुरेसा वेळ नाही आहे तर फक्त नामस्मरण करा आणि नामस्मरणानेच तुम्ही तुम्हाला हवी ती गोष्ट नक्की मिळवू शकता. हा माझा स्वामींवरचा विश्वास आहे. इतर सेवा करून जितकं फळ मिळतं किंबहुना त्यापेक्षा जास्तच फळ तुम्हाला फक्त आणि फक्त नामस्मरणामुळे मिळणार आहे. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth.